मागील वर्षी दुष्काळानंतर अतिवृष्टीमुळे खरीप व रब्बी हंगामातील पिके गमावल्यामुळे शेतकऱ्यांना विना अटी शर्ती संपूर्ण कर्जमाफी व चालू वर्षाचा पीक विमा देण्यात यावा, या मागणीसाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. मागच्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी झाल्याने दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले होते. पीक विमा काढूनही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना अजूनही मिळाली नाही. यावर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी जिल्ह्यातील काही भागात ढगफुटी व अतिवृष्टी झाल्यामुळे शेतामध्ये पाणी साचून शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्या भागात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करावी. तसेच शेतीसाठी लागणारे बियाणे मोठ्या प्रमाणात चढ्या दराने विकले जात आहे. त्यामुळे शासनाने याची त्वरित दखल घ्यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. या प्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष हेमंत बडक, अमर फरताडे, महानगराध्यक्ष दीपक नांद्रे, सतीश पाटील, डॉक्टर अमोल बोरसे, सुधाकर ठाकरे, मनोज रुईकर यांच्यासह महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा सुरेखा नांद्रे आदी यांच्यासह संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव प्रमोद बोरसे, संभाजी ब्रिगेड साक्री. 2023-24 यात जे पीक विमा आहे, जे नुकसान भरपाई आहे, जे पीक कर्ज लोकांनी पीक विमा काढलेला होता, त्याच्यात काही 20-30% हा मिळालेला आहे. त्यापैकी हा 20% झालेला आहे. त्यापैकी 70-80% शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालाच नाही आणि त्यांच्यापर्यंत ही माहिती काही पोचलेलीच नाही. ज्यांनी काढलेलं आहे त्यांचे काही ते अर्ज रिजेक्ट करण्यात आले, ते काय कारणास्तव कसे रिजेक्ट करण्यात आले ते काही माहिती नाही, पण त्यांना बी हा पीक विमा मिळावा अशी आमची संभाजी ब्रिगेडकडून मागणी आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.